खोडकर चंपू आणि कोको कोल्हा. जंगलात कोको नावाचा एक सुंदर कोल्हा राहत होता. एके दिवशी तो आनंदाने जंगलातून फिरत होता, कारण आज त्याचा वाढदिवस होता. झाडावर बसलेल्या चंपू नावाच्या एका खोडकर माकडाने कोकोला आनंदाने चालताना पाहिले. त्याने काहीतरी खोडी करायचे ठरवले. चंपू झाडावरून खाली उतरला आणि कोकोला म्हणाला, अरे वा कोको, आज खूप खुश दिसतोयस. कोको म्हणाला, हो, आज माझा वाढदिवस आहे. चंपू म्हणाला, वाढदिवसाच्या शुभेच्छा, पण तुझ्या वाढदिवसादिवशी तुझी शेपटी थोडी वाकडी का आहे? कोको गोंधळला, काय? माझी शेपटी वाकडी आहे? तो वळून पाहू लागला आणि त्याला दिसले की त्याची शेपटी वरच्या बाजूला वाकलेली आहे. हे पाहून कोको खूप दुःखी झाला आणि मान खाली घालून निघून गेला. माझी शेपटी वाकडी असेल तर मी माझ्या मित्रांना कसा भेटू, असा विचार करत तो रडू लागला. तेवढ्यात तिथून जाणाऱ्या सोनू सशाने कोकोला रडताना पाहिले. सोनूने विचारले, अरे कोको, तू का रडतो आहेस? काय झाले? कोको म्हणाला, आज माझा वाढदिवस आहे आणि माझी शेपटी वाकडी आहे. या वाकड्या शेपटीने मी माझ्या मित्रांना कसा भेटू? सोनू हसून म्हणाला, काय? कोणी सांगितले तुझी शेपटी वाकडी आहे? तुझी शेपटी सरळ आणि छान आहे. कोकोने पुन्हा वळून पाहिले आणि म्हणाला, हे बघ, माझी शेपटीवर वाकलेली आहे. सोनू म्हणाला, अरे वेडुल्या, तू वळून पाहतोस तेव्हा ती वरच दिसणार ना, नाहीतर ती एकदम सरळ आहे. तेव्हा कोकोला समजले की चंपू माकडाने त्याची खोडी काढली आहे. तो रागाने ओरडला, अरे चंपू माकडा, मी तुला सोडणार नाही. झाडावर बसलेला चंपू हे ऐकून हसत होता. कोकोने चंपूला झाडावर बसलेले पाहिले. तो झाडाखाली जाऊन त्याला खाली येण्यास म्हणाला. चंपू म्हणाला, मी का खाली येऊ? तूच वर ये. कोको ओरडला, मूर्ख माकडा, तू खाली ये, मग मी तुला दाखवतो. पण कोकोला झाडावर चढता येत नव्हते, म्हणून तो चंपू खाली येण्याची वाट पाहत तिथेच बसला. अंधार पडू लागल्यावर कोकोला तिथेच झोप लागली. चंपू हळूच झाडावरून खाली उतरला, कोकोजवळ आला आणि ओरडला, वाकड्या शेपटीच्या कोल्होबा. कोको जागा झाला आणि त्याने चंपूला पळताना पाहिले. कोको त्याच्या मागे धावला, पण चंपू पटकन दुसऱ्या झाडावर चढला आणि कोकोला चिडवू लागला.